वरोडा या गावी टुरिंग थिएटर आलेलं होतं. कुष्ठरुग्ण बांधव सिनेमा बघायला गावात गेलेत. त्यांना सांगण्यात आलं हाऊसफुल. दुसऱ्या दिवशी गेले, हाऊसफुल. मग त्यांनी बाबा आमटेंना सांगितलं की आम्हाला हा प्रयोग दाखवत नाहीत, कारण आम्ही कुष्ठरोगी आहोत म्हणून. मग बाबा आमटेंनी त्या मॅनेजरला विचारलं की का दाखवत नाही तू? तर ठीक आहे म्हणे, आपण स्पेशल शो आपण करू. थिएटरमध्ये पडद्यावर हालचाल दिसली, कुष्ठरोगी खुश झालेत. बाहेर येऊन बघतात तर लोक फिनाईलच्या बकेट्स घेऊन खुर्च्या साफ करायला तयार होते. ही गोष्ट बाबा आमटेंनी मी दिवंगत पु ल देशपांडेंना 1967 साली सांगितलं. तर त्यांनी मनावर घेतलं की आपण इथे सिनेमा थिएटर इथे काढू की ज्या अन्वये इथले बाकीचे लोक इथे येतील, नाट्य इथे करू. तर त्यांनी मुक्तांगणाची स्थापना 1973मध्ये इथे केली आणि त्या ठिकाणी तेवढं करून माझं समाधान होत नव्हतं, म्हणून आम्ही म्हटलं की आपण असा प्रयोग दुसऱ्या तऱ्हेने आपण सुरू करूया. मग त्याचं नाव कुसुमाग्रजांनी anandvan तुमच्या द्वारी असं ठेवलं. पहिला प्रयोग श्रीरामपूरला झाला. anandvan शोकेस त्यांचे टॅलेंट्स नाही, त्यांनी निर्माण केलेल्या वस्तूसुद्धा आम्ही त्या कार्यक्रमात नेतो, लोकांना दाखवतो. तर लोकांची मानसिकता बदलण्याचा या प्रयोगानंतर प्रयोग. अशोक हांडेंनी याचं नाव स्वरानंदवन असं ठेवलं, त्यामुळे याला ऑर्केस्ट्रा म्हणू नका.
तकदीर के खेल से कभी निराश नहीं होते, जिंदगी में कभी उदास नहीं होते। इन हाथों की लकीरों पर, इन हाथों की लकीरों पर कभी यकीन मत करना, क्योंकि तकदीर तो उनकी भी होती है जिनके ये हाथ नहीं होते।
खुशी मिली इतनी, ओ मुझे खुशी मिली इतनी के मन में ना समाए, पलक बंद करूं झलक ही न जाए, रूप तेरा ऐसा दर्पण में ना समाए।
रूह लुकिया कपड़े दे विच लूत है लुकिया, किते विच बंदे दो तू मारे तू मारे माने दिलदारा आदा
2002मध्ये परमपूज्य दलाई लामा जे इथे 3 दिवस होते त्यांनी हा प्रयोग बघितला आणि त्यांनी सगळ्यात पहिले 5 लाखाची देणगी आमच्या सदाशिव ताजने या संचालकाच्या खिशात त्यांनी टाकली आणि त्यानंतर याचे 1000-1200 प्रयोग आत्तापर्यंत झालेले आहेत. baba amte नेहमी म्हणायचे की दान माणसाला नादान बनवतं, दीन बनवतं, लाचार बनवतं, तर त्यांना अवसर द्या, तर give them a chance, not charity. आणि त्यांनी चॅन्सिटी हा शब्द तिथे हे केलेला आहे. आणि आम्हाला नुसता पॅसिव्ह चॅरिटीमध्ये इंटरेस्ट नव्हता, पण आम्ही आमच्या टॅलेंट्सना शोकेस करू शकतो का, निर्माण केलेल्या प्रॉडक्ट्सना आम्ही लोकांना दाखवू शकतो का, म्हणून हा इंटिग्रेटेड एक प्रयोग आहे की ज्या अन्वये लोकशिक्षण, समाज प्रबोधनही तिथं होतं आणि आरोग्य शिक्षणाचा एक प्रयोग तिथं होऊ शकतो.
अरुणाचल ते गुजरात, त्यातही शेकडो तरुण होते, तरुणी होत्या. त्याचं जे टायटल सॉन्ग आहे जोडो भारत, ते दिवंगत प्राध्यापक वसंत बापटांनी लिहिलेलं आहे.
ठिकाणी आम्ही जवळपास 135 कलाकारांसमोर 5 गाड्यांमध्ये निघालेलो आहोत. आमच्यासोबत आमचे प्रेरणास्थान मार्गदर्शन आदरणीय डॉक्टर विकास भाऊ आमटे. या प्रयोगाला 12 वर्षे पूर्ण झालेले आहे आणि पुन्हा आणि मुंबईच्या लोकांनी मिळून एकूण 8-10 कार्यक्रम त्यांनी अरेंज केलेले आहे. असे टोटल आम्ही एकूण 16 कार्यक्रम महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, पुणे या सगळ्या शहरांमध्ये आम्ही करतो आहे. आणि हे जे वर्ष आहे बाबा आमटेंचं जन्मशताब्दी वर्ष, या माध्यमातून बाबा आमटेंच्या कार्याचा संदेश, विकास आमटेंच्या कार्यांचा संदेश या स्वरांच्या माध्यमातून अंध, अपंग, मुकबधीर, कुष्ठरुग्ण, बेरोजगार या सगळ्या दुर्बल घटकाच्या माध्यमातून आम्ही ठिकठिकाणी anandvan तुमच्या दारी, स्वरानंद म्हणजे anandvan तुमच्या दारी, कारण अनेक लोक, बरेचसे लोक आनंदवनात येऊ शकत नाही, म्हणून या प्रयोगाच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो आहे.
या तऱ्हेने हा जगातला पहिला प्रयोग आहे जो कुष्ठरोग बांधवांनी तो काढलेला आहे. माझी लोकांना विनंती आहे की त्यांनी हा सगळा प्रयोग बघावा आणि कुष्ठरोग्यांच्या वेदनेशी त्यांनी नातं जोडावं, ज्याला baba amte पेन फ्रेंडशिप म्हणायचे. पु ल देशपांडे म्हणायचे की जशी लेखण्यांची मैत्री असते तशी दुखण्यांची मैत्री आपण का करू नये. तेव्हा दुखण्यांच्या मैत्रीचा एक प्रयोग तसा त्या तऱ्हेने आहे.